गर्दी एवढ्या ट्रेनला. फायनली पोहोचलेलो आपण वृंदावनला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ब्लॉग आठवडाभरासाठी बनवत नव्हतो की ब्लॉगमध्ये काय इंटरेस्टिंग नव्हतं वाटत, पण आज शनिवारी आणि आज चाललो आम्ही फिरायला मथुरेला. मथुरावरून वृंदावन जायचे, त्यामुळे आज ब्लॉग बनवतो. ब्लॉगमध्ये जरा इंटरेस्टिंग असेल. तर माझी तर तयारी झाली, तुम्ही पाहू शकता. सुजल आंघोलीला गेला आणि ऋषी वगैरे ते ऋषीची पण तयारी झाली, तो बाहेर गेला. तर आपण डायरेक्ट आता भेटू स्टेशनवर, ट्रेन पकडू आणि मग डायरेक्ट मथुराला जाऊ. तर चावी ना आणली.
मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत बस स्टँडला जायला कर्नालच्या. तुम्हाला गौरवने सांगितलं असेल आपण कुठं चाललोय ते. तर आपण सगळेजण निघालेलो आहोत. होत आता ऋषी वगैरे. आपली एक टीम गेलेली आहे पुढे बस आणि ट्रेन बघायला कोण आपल्याला पहिलं मिळणार आहे ते. आणि आता आपण चाललेलो आहोत डिरेक्ट स्टेशनला. आपण भेटूया स्टेशनला. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कर्नाल स्टेशनला. तुम्ही बघू शकता पाठीमागे स्टेशन आहे आणि आपली पोरं ट्रेनचं तिकीट काढायला गेलेली आहेत. पाठीमागं फोटोशूट चालू आहे ऋषाचा. आता आपण इथून ट्रेन पकडून जाणार आहोत दिल्लीला. दिल्लीवरून आपण मथुराला जाणार आहोत. तर आपण भेटूयात ट्रेनमध्ये डिरेक्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही स्टेशनला पोहोचलो, ट्रेनची वाट बघतो. इथं सगळी पोरं आहेत, बॅगी वगैरे आहेत आणि इकडे यांचा शूटचा काय शूट चालू आहे, बघू शकता तुम्ही बाई. तर डायरेक्ट आता आपण भेटू ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये काय व्हिडिओ काढता येणार नाही, कारण जनरल कोच आहे आपला, नुसते दाबादाबी होईल, दुसरा काय वाजं नाही.
मित्रांनो, ट्रेन आलेली आहे आमची. गर्दी एवढी आहे ट्रेनला की फार पळत येऊन डबे पकडायला लागले. जनरल डबा होता पाठीमागे आणि आम्ही होतो एकदम पुढे. सगळे पोरं आपले चालले आता. बघूया काय होतं. मित्रांनो, आता आपल्याला फायनली ट्रेन भेटलेली आहे धावतून आणि आता ट्रेनमध्ये आम्ही 4 जण इकडे चढलो, बाकी 4 जण पाठच्या कोचिंगमध्ये आहेत. ट्रेन भेटलेलं आपल्याला, पण खूप गर्दी आहे ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये गर्दी असल्यामुळे आम्ही टीम डिवाईड केलेली आहे 4-4मध्ये. 4-4मध्ये डिवाईड. आता उतरल्यावरतीच भेटू कुठेतरी स्टेशनला. मगाशी म्हटलं होतं तुम्हाला की आपले बाकीचे टीममेट्स दुसऱ्या डब्यामध्ये होते, तर बघू शकता तुम्ही गौऱ्या बाकी सगळ्या तिथे आपले थांबलेले आहेत आणि इकडे बसलेले आहेत बाकीचे बसलेले आहेत. तर आपण आता भेटलेलो आहोत एकत्र, पण ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे आणि खूप गर्दीमध्ये आपल्याला जायचं 5 तासाचा प्रवास आहे आपल्याला. 5 तासाचा प्रवास करून आपल्याला जायचं मथुराला.
तर मित्रांनो, आता ट्रेनमध्ये जरा बसायला जागा भेटली वर. विशाल इकडे बसलाय, फोनवर बोलतो. बाकी इकडे दिसत असतील तुम्हाला ते आहेत आणि इकडे वगैरे रावलं वगैरे बघा दिसतो. बाकी जण खाली बसलेत. तर आता आपण थोडासा आराम करू आणि भेटू डायरेक्ट मथुरा स्टेशनला. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही 12 वाजले आणि मथुरेला पोहोचूच जरा वेळात, पण ट्रेन इथं अर्धा तास झाले थांबले, जाम गरम बिरम झाले. याच स्पीडने पब्लिक आपली अख्खी तिकडे दिसते का रे? दिसतात ना तुम्ही? लय वैतागला आपला सत्तूबाई पण वैतागला. काय सत्तूबाई?
तर जाम वाट लागले. जनरल, आम्ही जनरलचा तिकीट काढला होता, स्लीपिंग कोचमध्ये बसलो होतो त्यावर ठीक होता. टीसीने आता आम्हाला हकललाय, डायरेक्ट इकडे आलोय जनरल डब्यात. इथं उभा राहायला पण जागा नाही.
हा एवढा इज्जत कर आपली.
काय ते इज्जत आहे का काढायला?
तुला ना कोण बघत, मला बघते.
डायरेक्ट भेटू मथुरा स्टेशनला उतरल्यावर. तर चला, जाम वैतागलो. कधी असं येऊ घेऊ नका इकडे. तर मित्रांनो, आता 3 वाजले पहाटेचे आणि आम्ही आता आलो इकडे चिवडा खायला भेटलोय. कुठला स्टेशन आहे रे हो? अजई, अजई स्टेशनला आहेत. आणि अजून आम्ही पोचलो नाही, काय नाही. आमचा प्लॅनची अख्खी वाट लागली पार, ट्रेन आमची लेट झाली.
फायनली पोहोचलेलो आपण वृंदावनला आणि आता आपण जाणार आहोत डिरेक्ट कुठे जाणार आहोत? तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत वृंदावनला आणि इथून आपण जाणार आहोत प्रेम मंदिरला, कारण की सकाळी 4 वाजता तिथे दरवाजे उघडतात आणि आपल्याला प्रथमच दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे आपली पब्लिक बघा कसली खुश आहे, कारण की आपण कुठे आलेलो आहोत चलो पब्लिक.
वृंदावन. तर मित्रांनो, 3 3:30 वाजलेत. बाईचा जोश बघा कसला आहे अजून.
जोश काही असू द्या भाई, वाजू दे किती पण, पोहोचलो याशी मतलब. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत वृंदावनच्या इस्कॉन टेम्पलला. तुम्ही बघू शकता इस्कॉन टेम्पलमध्ये आपण आता एंटर करणार आहोत आतमध्ये. आपली पोरं सगळे आलेले तिकडे. तिथे पहिला बॅगा ठेवायला सांगितलं आम्हाला. बॅगा ठेवल्यानंतर आपण जाणार आहोत इस्कॉन टेम्पलमध्ये. तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय काय आहे ते. मित्रांनो, आता आपण जस्ट एंटर केलेलं आहे आपल्या इस्कॉन टेम्पलमध्ये. वृंदावनच्या इस्कॉन टेम्पलमध्ये आपण एंटर केलेलं आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही माहोल कसा आहे तो. एकदम पवित्र असं वातावरण आहे इकडे सगळीकडे, तुम्ही बघू शकता. अजून मंदिर उघडलेलं नाही आहे. आपण 5 वाजताची वाट पाहणार आहोत, त्यानंतर इथे उघडणार आहे मंदिर. आपली लाईनमध्ये मुलं थांबलेली आहेत आपली. 5 वाजेपर्यंत आपल्याला वाट बघावं लागेल, त्यानंतरला मग आपण दर्शन घेऊयात आणि मग ते पण तुम्हाला दाखव. आता दरवाजे ओपन करत आहेत आपल्या मंदिराचे.
ନିଦ୍ରା ଛାଡ଼ି ଉଠତି।
मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल की आपण आतमध्ये आरती घेतली आहे. दोन्ही ठिकाणची आपण आरती घेतली आहे इस्कॉन टेम्पलची. आणि आता आरतीचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत. थोडं फ्रेश होऊ, फ्रेश झाल्यानंतर आपण जाऊया डिरेक्ट प्रेम मंदिरला.